श्री स्वामी समर्थ. चला तर मग आज आपण आपल्या किचनमध्ये घरच्या घरी रुअब्जा गुलाब सिरप, रोज सिरप, गुलाब पाक कसा बनवायचा, प्रॉपर जसा मार्केटमध्ये भेटतो का तसाच बनतो, तसाच टेस्टला लागतो, कोणचंही केमिकल न टाकता खूप छान एकदम घट्टसर कलर तर बघा किती नॅचरली आहे आणि कोणताही कलर वरून टाकलेला नाही, त्याचाच आहे गुलाबाचा जसा कलर आहे का तोच कलर आहे, काहीही वरचं काही ते टाकलं नाही आणि एकदम आपल्या दोन तीनच पदार्थामध्ये घरच्या घरी होतो, एकदम छान. आणि हे मार्केटमध्ये भेटतात पण केमिकलचे याचे काही चांगलं नसतं, त्यामुळं ना घरचं ते घरचंच असतं, त्यामुळं ना मी घरच्या घरीच केला आहे रुअब्जा, गुलाब रुअब्जा. एकदम सोपा आहे करायला पण, नक्की आपण नक्की घरी ट्राय करून बघा. उन्हाळ्यासाठी गुलाब तर किती चांगले असतात हेच तर तुम्हाला सगळ्याला माहिती आहे, मी काही वेगळं सांगायला नको. खूप थंड असतो गुलाब, गुलाबाचा तर आपण सरबत हे सगळंच बनवू शकतो यांनी. त्यासाठी चला तर अगोदर बघूया. मी इथं ना दहा पंधरा गुलाब घेतलेत. आता हे गुलाब ना मला साईबाबाच्या मंदिरामधून आणलेत मी, कारण तिथं पायापाशी मंदिरात गुलाब ठेवतात, तर ते महाराजाकडून आणले. आमच्याच खाली मंदिर, आमच्याच जवळच मंदिर आहे, आमच्याच घरमालकाचं आहे समजा, तर तिथं ना असं ठेवतात, तर मी त्यांच्याचकडूनच आणले, कारण उन्हाळ्याचे गुलाब खूप महाग आहेत, ते काही विकत घेणं शक्य नाही, कारण दहा ते पाच रु पाच ते दहा रुपयाला एकच गुलाब येतो, त्यामुळे मी तिथले आणले. आणि देवाचा प्रसाद आहे हा, त्याच्यासाठी मी एकही पाकळी न वायाला घालता एकदम हे करून व्यवस्थित त्याला सगळीला पाकळ्या काढून घेतल्या. ज्या किडक्या असतील, ज्याच्यात आळ्या असतात आता कधी कधी, त्या सगळ्या व्यवस्थित नीट करून घेतल्या, व्यवस्थित बघून घ्यायचं. आणि ते सगळे पाकळ्या काढून त्याचे वरचं खालचं देठ, मधल्या काही खराब झालेल्या पाकळ्या अशा काढून घेतल्या मी, स्वच्छ सगळ्या निवडून घेतल्या. आता ना एका पातेल्यात घेतल्या आणि त्यामध्ये दोन तांबे पाणी घालून स्वच्छ धुवून घ्यायच्या. जरा धुवून जरा मेहनत घ्यायची, कारण की काही असल चिटकलेलं किंवा आळ्या असतात कधी कधी, कधी कधी त्याचा फुलोरा असतो असा काय म्हणतात त्याला, ते असतं, त्यामुळं ना धु धुवून घ्यायचं, दोन पाण्याने धुवून घ्यायचं, म्हणजे काय सगळं ज्या त्यातली घाण असेल का ती सगळी वेगळी निघल. हे बघा आता मी नाही का ना व्यवस्थित सगळं एका पाण्याने तर अगोदर धुवून घेतलं आहे, काही नव्हतंच कारण मी निसतानीच व्यवस्थित निसलं होतं, ते व्यवस्थित काढलं होतं सगळं जे असेल ते, त्यामुळं पाण्यात म्हणजे तर काही निघलं नाही एक्स्ट्राचं, थोडंफार निघलं आहे, थोडंसं फार कचरा विचरा. हे बघा पाणी किती स्वच्छ निघलं आहे. तर ते आता अजून एका पाण्याने धुया आपण, आता आप मी चाळणीमध्येच धुवून घेते. हे बघा चाळणीमध्येच धुवून घेतलं ना. हा रुअब्जा खूप चांगला असतो बरं का, खरंच उन्हाळ्यासाठी खूप थंडावा असतो पोटाला, स्किनसाठी पण खूप भारी असतो गुलाब, कारण की गुलाबी स्किन म्हणतात ना त्याला, गुलाबाचंच हे असतं. रोज रो गुलाबजल हे किती चांगलं असतं चेहऱ्यासाठी उन्हाळ्यात. त्यासाठी गुलाब आतूनही आतून जास्त महत्त्वाचं असतं काही पण. हे बघा आता थोडंसं पर्पल कलरचं पाणी निघलं आहे, दुसऱ्या वेळेस काहीच नाही निघलं. हे बघा स्वच्छ पाण्याने आता धुवून घेतलं. आता कढाईमध्ये काय केलं आहे, कढाई गॅसवर ठेवली, त्यात एक दीड तांब्या पाणी घातलं असेल अंदाजे, कारण की पाकळ्या बऱ्याच होत्या त्यामुळं. हे बघा दीड तांब्या पाणी घातलं आहे मी. आपल्याकडे जास्त गुलाब असले तर जास्त करायचं, कमी असलं तर कमी करायचं. हे बघा आता त्या सगळ्या पाकळ्या होत्या का ते मी सगळ्या टाकून घेतल्यात आणि आता त्याला सगळं डीप केलं आहे खाली पाण्यामध्ये, त्या उकळत्या पाण्यामध्ये ना सगळं भिज हे असं सगळीकडून ते शिजून निघेल असं करायचं. हे बघा लगेच आता आपण जराशी टाकल्याने एक मिनटातच लगेच थोडं थोडं पाणी ना असं पर्पल व्हायला लागलं होतं, कारण की ह्या पाकळ्या सगळं पा हे सोडून देतात, रंग सोडून देतात. हे बघा हे बघा आता अगदी दोन ते तीन मिनटामध्येच अशा बऱ्याचशा नाही का ना, हे बघा किती छान नॅचरली कलर आला आहे. हे बघा आता ना पाच मिनटाच्या आतमध्येच असा कलर आला आहे एकदम हे. आणि पाणी पण बरंच साठले, अर्धच्या वर पाणी आटले. बघा आता आपलं अजून आपल्याला पाच पाच मिनटं ठेवायचं आहे, म्हणजे सगळी जी गुलाबाच्या पाकळ्या आहे का त्या सगळे हे झाले पाहिजे, सगळं पाणी सोडले. बघा आता अर्ध्याच्या पण कमी पाणी झालं आहे आता. आता पंचवीस ते तीस टक्केच पाणी राहिलं. सगळ्या पाकळ्यांनी पण आता कलर सोडला आहे. आता आपण काय करायचं, ते तसंच घ्यायचं सगळं कढाई उचलून आणि एका जाळ पुरण गाळाच्या चाळणीमध्ये टाकलं आहे मी आणि खाली पातेलं ठेवून ते गाळून घ्यायचं सगळं. आता या पाकळ्या खूप पा पा हे पे पेलेले आहे, सगळा कलर पाणी सगळं पेलेलं, त्यामुळं असं दाबून त्याचं पाणी सगळं काढून घ्यायचं निचळून. हे बघा सगळं काढून घेतलं मी. आता डबल कढाई ठेवली, जो आपण काढलेला तो पाक होता का, रस होता का तो गुलाबाचा, तो डबल टाकून घेतला कढाईमध्ये. आता त्याच्यात ना एक मोठा कप भरून ना साखर टाकली. आता जसं पाणी असेल ना त्या क्वांटिटी, आता आपण गुलाबजामला जसा पाक बनवतो का आपल्याला एक्झॅक्ट तसा पाक बनवायचा आहे. त्यामुळं ना जितका आता तुमचं जितका पाक जितका पाक असेल ना तितक्याप्रमाणे जितकं पाणी असेल तितकं साखर टाकायची. हे बघा अगदी दोन ते पाच मिनिट ना असं चांगलं हलवून घ्यायचं सगळीकडून. थोडंसं हलवायची मेहनत आहे पण खरंच सांगते खूप छान लागतं.
आणि नाही आपण नुसतं जरी गो लिंबू टाकून याच्यात ह्या दोन चमचे टाकलं, लिंबू टाकून हे केलं ना तरी पण खूप भारी लागतं. आता बघा दहा ते पंधरा मिनटामध्ये ना लगेच दहा मिनटाच्या आतमध्येच असं पाक व्हायला सुरुवात झाली होती. आणि मग मी त्याच्यामध्ये ना थोडंसं लिंबूचा रस पिळवला. आता लिंबाचा रस याच्यामुळं पिळवला कारण की त्याचे ना नंतर आपल्याला तर ते ठेवायचं ना चार पाच महिने, तर त्याचे ना असे साखर होणार नाही, त्याच्या पाकाची खडे होणार नाही, त्याच्यामुळं ना रस टाकला, हे टाकले लिंबाचा रस टाकला आणि चांगला पण असतो आणि टेस्ट वेग छान येते. अजून मी ना गोड तेल असतं ना ते पण एक चमचा टाकून घेतलं, कारण की आई म्हणायची की नाही का पाकात गोडं तेल टाकलं ना तर पाक असा घट्टसर किंवा असा कडक होत नाही, त्यामुळं टाकून घेतलं. हे बघा आता दोन मिनटातच मी गरम गरमच त्या जारमध्ये भरते. तुम्ही थंडही करू शकता, घरी थंड करूनच भरा शक्यतो, मी तसाच भरला आहे. हे बघा कढाई पण घेता येत नाही, खूप गरम होती, पण मी उगाचच भरला आहे का दाखवायसाठी. हे बघा आता हा दो थंड झाला ना की हा घट्टसर होतो, एकदम चिकट होतो, छान होतो, खूप भारी लागतो. आणि आपण नुसता पाण्यामध्ये दोन चमचे टाकून पेलो ना तरी पण स्किनसाठी पण खूप छान आहे, खूप भारी. आणि घरच्या घरी सगळं ऑर्गॅनिक पद्धतीने केलं आहे. तर तुम्हाला ही जरी रेसिपी आवडली असेल ना तर लाईक करा, शेअर करा आणि हो सबस्क्राईब करा ना.